आमच्या जीवनामध्ये असू द्या, गरिबी, श्रीमंती, ऊन आणि सावली आहे, ती आज असेल उद्या नसेल. एक दिवस आम्हाला हे जगत सोडून जायचं आहे. जाण्याच्या पूर्वी आपल्याला साधू संतांनी दिशा दिली, बाबा आपल्याला हे जगत एक दिवस सोडून जायचं आहे. काळाने ग्रासिले सावधान व्हारे, सावध व्हा, सावध व्हा. प्रत्येक ठिकाणी सूचना केल्या. झोपेल माणसाला या संसारामध्ये विषय अंध झालेल्या लोकाला सुद्धा आमच्या साधू संतांनी महाराज सावध केलं, सावधानतेचा इशारा दिला. ए बाबा आता जागा,
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा,
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
आता जागा रे भाईनो जागा, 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 आता जागा रे भाईनो जागा,
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
रात्र वैर्याचे दिवस धोक्याचे, माणसा सावधान, आता जागा. काळ तुमची वाट बघतोय म्हणून जागा. संसाराच्या दारात उद्याची स्वप्न रंगवू नका. जगणं मरणं तुमच्या हातात नाही. मानव परावलंबी आहे. दोन गोष्टी, जगणं आणि मरणं या गोष्टीत विज्ञानानं फार प्रगती केली. एक एक कॅप्सूल, एक एक टॅबलेट, एक एक सलाईन, एक एक इंजेक्शन हाय पॉवरचं आहे. पण इफेक्ट होऊ द्यायचं का ना होऊ द्यायचं हे त्याच्या हातात आहे. पांडुरंगा रे पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा.